नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आमच्याकडे आलेत पाहुणे, तर पाहुण्यांसाठी मी इथं आणलेलं आहे चिकन. तर इथे लेग पीस आहेत बघा, आणि इथं मऊ मऊ पीस एकीकडे काढलेत आणि हाडकाचं वेगळं काढलेलं आहे. तर हाडकाचं आहे त्याला स्वच्छ धुवून हळद आणि मीठ लावून 10 मिनटं तसंच ठेवलेलं आहे. आणि 2-3 कांदे घेतलेत, मसाला घेतलेला आहे. तर बघा, मी साधी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते कसं करायचं आमटी, हाडकाची आमटी. तर मी नेहमी असंच करते. तर इथं तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं जिरं घातलेलं आहे आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात मग आपण हळद मीठ लावलेले मटण चिकन टाकायचं आहे आणि वरतून ताट ठेवून त्याच्यात पाणी घालून वपलण्यासाठी ठेवायचं आहे मीडियम गॅसवरती. आपलं आमटीचं वपलत आहे तोपर्यंत आपण इकडे मासं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तसं तर आम्ही चिकन अंडी मटण मी आणि ओमकार नाही खात, पण पाहुण्यांसाठी आणलेलं आहे. आणि आमच्या श्रेया खाते आणि माझे मिस्टर पण खातात. तर बघा, त्यासाठी लागणार साहित्य अंडी घेतलेत मी इथं, त्यानंतर केसरी कलर, चिकन 65 मसाला, कॉर्नफ्लॉवर पावडर आणि लिंबू. तर इथं स्वच्छ सर्व काही धुवून घेतलेलं आहे 2-3 वेळा. आणि इथं बघा गॅसवरती आपण रश्श्याचं वपलण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मसाल्या करून पण घेतलेला आहे. तर मी साधी सोपी तुम्हाला रस्सा बनवण्याची पद्धत दाखवते आणि एकदम भारी लागतो हा रस्सा. तर बघा, इथं मऊ मऊ पीस आहेत, हाडकं काढून घेतले त्यातली साईडला. तर त्याला चिकन 65 मसाला छान असा लावून घ्यायचा आहे, हातानं चांगलं मिक्स करायचं आहे. तर हा जास्त तिखट असतो आणि ह्या मसाल्यामध्ये नमक मीठ सर्व काही असते. तर चटणी मीठ टाकायची जरूरत नाही का, तर ह्या मसाल्यामध्ये सर्व काही आहे. त्यामुळे मस्त असा मसाला लावून घ्यायचा, जास्त प्रमाणात नाही लावायचा का तर तो खूप तिखट असतोय मसाला, त्यामुळे थोड्या प्रमाणातच मसाला वापरायचा आहे. तर छान असा मसाला लावून घेतल्यानंतर आपण वरतून कॉर्नफ्लॉवर पावडर लावून घ्यायचे आहे. जर कोणाला जास्तच तिखट आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे मसाला हा वापरा. त्यानंतर खायचा केसरी कलर टाकल्यानंतर खूप छान असा कलर येतो याला. आणि बिना कलरचं तळलं तर म्हणजे बघायला पण असं चांगलं नाही वाटत, म्हणून आपण थोड्या प्रमाणात कलर वापरायचा आहे, केसरी खाण्याचा कलर. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर पावडर आणि ह्याला हातानंच मिक्स करावं लागतं, म्हणजे छान असं मिक्स होतं. तर इथं मोठ्या भांड्यात बघा मी घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं मिक्स होण्याकरता.
तर इथं 2 किलो चिकन आणलेलं आहे. तर त्यातल्या हाडकाचा मी रस्सा बनवणार आहे आणि मऊ मऊ पीस आहे, त्यासाठी बघा मी 3 अंडी वापरणार आहे. त्यानंतर बघा लिंबू आहे, लिंबू पण मी एक आणि अर्ध लिंबू वापरलेला आहे इथं. आणि त्यातलं राहिलेलं लिंबू मी माशांसाठी वापरलेलं आहे. तर ते 3 फोडी बघा लिंबूच्या अर्ध्या अर्ध्या, म्हणजे 1.5 लिंबू एवढ्या 2 किलो चिकनमध्ये वापरलेलं आहे बघा. 1.5 किंवा 2 लिंबू वापरलं तरी चालतं. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण हातानं आणि त्यानंतर अंडे घालायचे आहेत. तर इथं पावडर कमी पडल्यागत वाटत असल्यामुळे थोडी वरतून घेतलेली आहे पावडर आम्ही. तर बघा मी इथं 3 अंडे वापरणार आहे. अंडे घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरतून अजून थोडा केसरी कलर घातलेला आहे, का तर कलर आलेला नाही, त्यामुळे आपण बघूनच वापरायचं आहे थोडं प्रमाणात. तर बघा वरतून थोडा अजून कलर टाकल्यानंतर छान असा कलर आलेला आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आणि पाणी वापरायचं नाही बघा, इथं वल्ल झालेलं आहे अंडी घातल्यामुळे, त्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि मसाला लावून असंच आपण 1 तासभर ठेवून घ्यायचं, म्हणजे अर्धा तास ठेवलं तरी चालतं किंवा 15 मिनटं ठेवलं तरी चालतं. त्यानंतर आपण माशाला पण मसाला लावून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम माशांना आपण आलं लसणाची पेस्ट चोळून घ्यायची आहे. चांगले हातानंच मिक्स करायचं आहे, म्हणजे त्यांना लागला जातो मसाला.
तर आपण जसं चिकनला केलं सेम तसंच माशांना पण करून घ्यायचं आहे आणि तेच मसाले वापरायचे आहेत. तर इथं आलं लसूण पेस्ट लावायचं चाललं आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर पावडर आणि चिली पावडर आणि अर्ध लिंबू आणि एक अंड. अंड नसेल तरी चालेल, असं काही नाही वापरलंच पाहिजे असं काही नाही. एक शिल्लक राहिलेलं म्हणून अंड घातलेलं आहे याच्यात, नाही घातलं तरी चालतं. तर इथं माशांना पण छान असं मिक्स म्हणजे केसरी colour, cornflour powder, chilli chicken 65 मसाला, अर्ध लिंबू आणि एक अंडा असं छान असं लावून घेऊन एक 10-15 मिनटं किंवा अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. तर बघा इथं कलर वापरलेला नाही, त्यामुळे कलर कसा वेगळा दिसतो, त्यामुळे आपण कलर वापरायचा आहे केसरी कलर, का तर दिसायला पण खूप छान दिसतं आणि खाणाऱ्याला पण खूप भारी वाटतं, त्यामुळे लिमिटमध्ये वापरायचा खाण्याचा केसरी कलर. तर बघा इथं आपलं रश्श्याचं शिजत आलेलं आहे, मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. तर वरती ताटावरती आपण पाणी ठेवल्यानंतर खाली पाणी जास्त सुटतं. तर बघा मी खोबरं, लसूण आणि जिरं मिक्सरवरती बारीक केले आणि तेवढाच मसाला वापरते. सुरुवातीला जेवढे कांदे वापरलेत मी 3 ते 4 कांदे सुरुवातीला वापरलेत, तेलात भाजलेत. त्यानंतर मी वरतून काही मसाला वापरत नाही, फक्त जिरं, लसूण आणि खोबरं, आणि तो पण बिना तळताच असाच टाकते मसाला. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे मी केलेला आहे. आणि असा रस्सा करून बघा तुम्ही, खूप छान लागतो. माझी आई असंच बनवते, तिचं बघूनच मी शिकलेलं आहे. डबल तेलात फ्राय करत नाही. तर बघा इथं मी एक 15 मिनटं असंच ठेवणार आहे मुरण्यासाठी. तर बघा छान असा मसाला टाकल्यानंतर झालेला आहे, तर शिजत आलेला आहे. तर वरती ताटावरती ठेवलेलं पाणी आपण घालून घ्यायचं आहे आणि अजून थोडं पाणी घालायचं आहे आणि जेवढा रस्सा पाहिजे तेवढं आपण पाणी गरम करूनच घालायचं आहे. तर बघा इथं मी चटणीचा मसाला पण असाच टाकत आहे, तेलात फ्राय नाही करत मी, नेहमी मी असंच करते. आणि कोथिंबीर, नमक तर आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे, हळद आणि मीठ कालवताना यूज केलेलं. तर छान असं आपल्या इकडं लेग पीस तळायचे चाललेत बघा, मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत आणि तळत तळत गरम गरम जेवायला घ्यायचं आहे. तर बघा इथं आपला रस्सा दिसत असेल तुम्हाला, कलर पण खूप छान आलेला आहे आणि खायला पण टेस्टी लागतो. अशा प्रकारे करून बघा तुम्ही रस्सा, सिंपल पद्धत आहे.
तर लेग पीस तळून घेतल्यानंतर आपण थोडेसे चाकूने काप घालून घ्यायचे आहेत, का तर डबल तळायचं आहे आपल्याला, आतमध्ये तळलं जात नाही त्यामुळे. तर बघा इथं चाकूने थोडे थोडे काप घातलेत आणि आता इथं डबल तळून घेणार आहे, म्हणजे आतमध्ये पण फ्राय म्हणजे चांगलं भाजले जातात. तर तळताना आपल्याला कढीपत्ता यूज करायचा आहे, त्यामुळे छान वास येतो, त्यामुळे कढीपत्त्याचा वापर करायचा आहे. तर इथं आपलं चिकन तळायचं चाललेलं आहे आणि सगळ्या बिल्डिंगमध्ये खूप छान असा वास सुटलेला आहे. तर एक एक पीस असं घेऊन सोडायचं आहे आपल्याला, म्हणजे एकमेकांना चिकटलं जात नाही, असं एकदम नाही सोडायचं. आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, म्हणजे छान असा फ्लेवर येतो कढीपत्त्याचा, त्याच्यात उतरतो तेलामध्ये. त्यानंतर आपण मासे तळून घेणार आहे. तर हे तळत तळत सर्वांना जेवाय वाढायचं आहे, म्हणजे गरम गरम खाल्ल्यानंतर एक वेगळीच टेस्ट येते. तर या तर सर्वांनी खायला चिकन 65, मासे आणि रस्सा, खास पाहुण्यांसाठी बनवलेली रेसिपी. तसं तर 2 वर्षातून बनवलेले आहे, आम्ही खात नाही, त्यामुळे बघा सगळ्यांचं इकडं बाहेर जेवायचं चाललेलं आहे आणि आतमध्ये किचनमध्ये तळायचं चाललेलं आहे. तरी संध्याकाळी बसलेत बघा आमच्यातले सर्वजण बाहेर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.